सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
कडाक्याच्या थंडीत नवरदेवाला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. या नवरदेवाला पाहण्यासाठी चिखली गावात जत्राच भरली होती. सध्या सर्वत्र गाजत असलेला नवरदेव हा मराठी चित्रपट संगमनेर तालुक्यातील चिखली या गावात ऐन थंडीत देखील प्रेक्षकांनी सुपरहिट करून दाखवलाय. कलेक्टर्स हायस्कूलचं मैदान तरुण युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच महिला भगिनी यांनी भरून गेलं. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या नवरदेव चित्रपटानं मल्टिप्लेक्स थिएटर आणि आता त्यानंतर ग्रामीण भागात देखील क्रांती करून दाखवली आहे. नवरदेवाचं आगमन जिथं झालं तिथं गर्दीचा उच्चांक पाहायला मिळतोय. मराठी चित्रपटांना गतवैभव प्राप्त करून देण्यास हा चित्रपट क्रांतीची मशाल ठरलाय. मोबाईलच्या काळात देखील LED स्क्रीनवर जमिनीवर बसून 2 तास 25 मिनिटांचा चित्रपट पाहताना एकही प्रेक्षक जागेवरून उठत नाही आणि स्तब्ध होऊन हा चित्रपट पाहतात. ही फार मोठी गोष्ट नवरदेव चित्रपटाबाबत घडली आहे.
निरंजन भाऊ आणि मी असा मित्र आहे की निरंजन भाऊ 10वी 12वीचे माझे मित्र, लायब्ररीमध्ये ते अभ्यासासाठी मला कायम भेटायचे. माझी परिस्थिती जशी आहे सेम तशीच त्यांची पण आहे. आज चित्रपट निर्माण करणं म्हणजे फार मोठी कष्टाची गोष्ट आहे. आज निरंजन भाऊवर 40 लाख रुपये कर्ज आहे आणि आपल्या गावामध्ये फ्रीमध्ये ते हा चित्रपट दाखवतात. सगळ्यांनी त्यातून आदर्श घेऊन काहीतरी बोध घेऊन आज नवरदेव चित्रपट हा ठेवायचं कारण असं आपल्या खेड्यामध्ये बऱ्याच गोष्टींना समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यातून या चित्रपटातून सगळी आपल्याला पुढे माहिती भेटेलच. आपण सगळ्यांनी याचा आनंद आणि लाभ घ्यावा. निरंजन भाऊ आणि आम्ही दोघांमधलं साम्य सांगतो, ते आज चित्रपटामध्ये मला दिसतात आणि मी पण माझ्या एकदा मुद्द्यावर आहे. निरंजन भाऊ हे फार कष्टातून पुढे आलेले व्यक्तिमत्व आहे. आपल्या गावासाठी त्यांनी फार प्रयत्नातून हा चित्रपट इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आज 69 या गावामध्ये हा प्रदर्शित केला आहे आणि पडद्यावर पाहायचं म्हणजे आज नंबर लावून लोक चित्रपट बघतात. निरंजन भाऊला माझे हार्दिक शुभेच्छा.
चिखली इथं तर प्रचंड थंडीत देखील प्रेक्षकांनी या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावर घेतलंय. ही फार मोठी गौरवास्पद बाब आहे. सरपंच रत्नमाला हासे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या चित्रपटाचं आयोजन केलं गेलं. तर संगमनेरचे साई निर्माण डेव्हलपर्सचे बाळासाहेब माने यांची या चित्रपटासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या चित्रपटाचं आयोजन गावातील हनुमान मंडळाचे अध्यक्ष विकास हासे यांच्या नियोजनातून केलं गेलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.